नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र अकबर पटेल, शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या कंपनीच्या मार्फत आपण शेतकऱ्यांना जे सेंद्रिय शेतीबद्दल जे माहिती देऊन त्यांच्या पिकामध्ये त्यांना आपण पीक चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी जे आपण मार्गदर्शन करतो, त्या मार्गदर्शनांतर्गतच आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील रांजणी या गावात आलेलो आहे आणि शेवगाव तालुक्यातील रांजणी हा गाव असून येथील जे शेतकरी आहे श्री सोपान ज्ञानदेव नरे यांच्या आपण ह्या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत.
सोपन.
आणि दोनशे पासष्ट जातीचा हा ऊस त्यांनी जानेवारी महिन्यामध्ये लावला होता किंवा डिसेंबरच्या एंडिंगमध्ये त्यांनी याची लागवड केली होती. आज एक जवळपास सात ते साडेसात महिन्याचा हा ऊसाचा प्लॉट त्यांचा झालेला आहे आणि त्यांनी तीन हजार रुपये टनाप्रमाणे आज हा ऊस बेण्यासाठी प्लॉट म्हणून दिलेला आहे आणि जवळपास पंचक्रोशीतील शेतकऱ्यांची पहिली पसंती म्हणून हे प्लॉट चालू आहे. तर आता आपण जे आपल्या कंपनीमार्फत त्यांना जे नियोजन दिलेलं होतं, आता प्रत्येक शेतकऱ्याला आपण ते नियोजन देतोच, पण प्रत्येक शेतकऱ्याचे काय फीडबॅक आहे आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण त्यांची काय प्रतिक्रिया आहे थोडक्यात जाणून घेऊया. तर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता आमच्या कंपनीमार्फत जे तुम्हाला आम्ही नियोजन दिलं होतं तर त्याचा तुम्ही पुरेपूर वापर केलेला आहे, तर तुमची थोडक्यात काय प्रतिक्रिया आहे, तुम्ही काय सल्ला देऊ शकता इतर शेतकऱ्यांना?
बरोबर टाइम. इतर शेतकऱ्याला म्हणजे आता असं आहे का तुम्ही दिलेलं जे औषध आणि ते खतपाणी ते वेळोच्या वेळेवर केल्यामुळे आपला रिझल्ट भेटला.
हं हं
ऊस भारी आपला साडेसात महिन्यात बियाणाला चालला तीन हजार रुपये टनाना.
हं हं
याच्यातच आनंद आहे शेतकऱ्यांना बी तसं रिझल्ट घ्यावा यांच्याकडून खतपाणी हे करावं.
हं हं. तर मित्रांनो, आता आपण बघू शकता का ऊसाची रिकव्हरी पण इथं चांगल्या प्रकारे झालेली आहे. जी पेऱ्यांची साईज, आता हा दोनशे पासष्टचा ऊस असून पेऱ्यांची साईज वगैरे बघू शकता किंवा जाडी वगैरे पण, आणि ब्ले साडेसात आ महिन्याचा ऊस असून बेणे प्लॉटसाठी ते चालू आहे.
दोनशे पासष्ट.
आणि ज्यांनी हे ऊस घेतलेला आहे बेणे प्लॉटसाठी ते साहेबसुद्धा आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडून पण आपण हे प्लॉटच्या बाबतीत काय त्यांची प्रतिक्रिया ही जाणून घ्या. तर साहेब नमस्कार, तुमचा परिचय द्या.
मी सुदाम पंढरीनाथ माताडे, राहणार रांजणी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मी हा बेणे प्लॉट तीन हजार रुपये टनाप्रमाणे अ, सोपान नरे या शेतकऱ्याकडून अ, पूर्ण प्लॉट विकत घेतलेला आहे. तरी माझी अ, जेवढ्या शेतकऱ्यांना मी बेणं देतो तेवढे शंभर टक्के शेतकऱ्यांची याच्यावर शंभर टक्के पसंती आहे. आतापर्यंत कंटिन्यू हे बेणं शेतकरी आल्यानंतर पसंत करूनच घेऊन जात आहेत. हे ऊस म्हणजे सात महिन्यातच एकदम पंधरा सोळा सतरा अठरा कांड्यावर आलेला आहे.
साडेसात.
तरी सर्व शेतकरी याच्यावर खुश आहेत.
तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की शेतकरी पण थोडक्यात समाधानी आहे, त्यांना पण एक प्रकारचा आनंद झालेला आहे का सात साडेसात महिन्यात त्यांना उत्पन्न हातात आलेलं आहे आणि जे ऊस त्यांनी घेतलेलं आहे विकत बेने प्लॉटसाठी तर ते पण समाधानी आहेत. आणि जे शेतकरी नाही, बरेचसे शेतकरी आता इथं जागेवरती येऊन पहिले प्लॉट पाहू राहिले, प्लॉट पाहिल्याच्या नंतर ते पसंतच करू राहिले आणि ते बेणं नवीन लागवडीसाठी नेऊ राहिले.
ते
तर मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हाला पण देखील जर तुमच्या ऊस पिकाचं किंवा इतर कुठल्याही पिकाचं नियोजन करायचं असेल तर आमच्या शेतीमित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी कंपनीला तुम्ही एकदा अवश्य संपर्क करा. खाली स्क्रीनवरती आमच्या कंपनीचा नंबर दिला आहे, तुम्ही त्याच्यावरती कॉल करू शकता, तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. तर मित्रांनो, परत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.